आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शनिवारी आहे श्रावण पौर्णिमा, यालाच नारळी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाते, त्यामुळे बघा या दिवसाला विशेष महत्त्व असते. त्याचबरोबर आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. या शुभ दिवशी आपल्याला एका झाडाचं पान घरामध्ये आणायचं आहे. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये खूप साऱ्या वनस्पतींना, रोपांना, झाडांना अतिशय पवित्र समजले जाते आणि यामुळेच आपण कितीतरी सकारात्मक झाडं किंवा रोपं आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये लावत असतो. कारण या रोपांच्या नुसत्या लावण्यामुळेच आपल्या घरामुळे एवढी सकारात्मक ऊर्जा वाढते की अनेक प्रकारच्या शुभ गोष्टी आपल्या घरामध्ये घडू लागतात. अनेक अडकलेली कामं जी आहेत ती मार्गी लागतात. त्याचबरोबर आर्थिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. आणि काही झाडं लावल्यावर बघा आपल्याला स्वतःला जाणवतं की आधीपेक्षा खूप चांगली प्रगती आपली होऊ लागलेली आहे किंवा घरातलं वातावरण जे आहे ते बदललेलं आहे किंवा ज्या काही गोष्टी आधी घडत नव्हत्या, कुठल्या चांगल्या गोष्टी घडत नव्हत्या, तर हळूहळू एक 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 करून चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. म्हणजेच काय, तर त्या रोपांचा, त्या झाडांचा एक पॉझिटिव्ह ऑरा जो असतो किंवा एक सकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या घरामध्ये पसरत असते. त्यामुळेच कितीतरी झाडं, रोपं ही ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्वाची मानली गेलेली आहे. आणि बघा, विशेष तिथी ज्या असतात त्या दिवशी जर आपण काही झाडाची पानं घरामध्ये आणली तर नक्कीच आपल्याला शुभफळ देणारी ती ठरतात. आता बघा, पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस समजला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये, कारण या दिवशी देवी देवता किंवा देवतत्व जे असतं तर ते खूप जास्त जागृत असतो. त्याचबरोबर लक्ष्मी तत्व हे जास्त पटीने जागृत असतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच ते आपल्याला शुभफळ देणारे ठरतात. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्या गोष्टींचा त्रास होत असेल किंवा खूप जास्त तुम्हाला मानसिक त्रास होतो एखाद्या गोष्टीचा, नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, मग कोणी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, सतत तुमच्यावर कुरघोड्या करत आहे, त्याचा तुम्हाला स्वतःला वैयक्तिक खूप त्रास होतोय किंवा तुमच्या कुटुंबाला त्रास होतोय, तर बघा त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हे जर झाडाचं पान तुम्ही घरामध्ये आणलं तर अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून दूर होतेच, शिवाय अडकलेली कामं पूर्ण होतात. त्याचबरोबर आर्थिक चांगली प्रगती होते आपली, नोकरी, व्यवसाय, उद्योग असेल त्यामध्ये देखील आपण चांगले यश मिळवू शकतो आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यास देखील मदत होते. त्यामुळे सर्वांनी शनिवारी श्रावण पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला या झाडाचं पान नक्की घरामध्ये आणायचं आहे.
आता बघा ते पान कोणतं आहे, कशा प्रकारे उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी श्रावण पौर्णिमेला काय काय करायचं आहे तुम्हाला सांगते मी. तर उठल्याबरोबर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. पौर्णिमा ही तिथी विष्णूंना, माता लक्ष्मीला समर्पित असते आणि विशेष म्हणजे श्रावणातली पौर्णिमा आहे, त्यामुळे उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. त्याचबरोबर शनिवारी श्रावण पौर्णिमे दिवशी आपल्याला शिवपूजन करायचं आहे, अन्नपूर्णा देवीचं पूजन करायचं आहे. कारण बघा श्रावण महिना हा शिवाला समर्पित असतो, त्यामुळे शिवपूजन या दिवशी आपल्याला करायचंच आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि दही हे टाकून आंघोळ करायची आहे. त्यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं देखील विशेष पूजन करण्याला या दिवशी महत्त्व आहे. कमळाचं फूल अवश्य तुम्ही लक्ष्मीला अर्पण करा किंवा एखादं लाल फूल लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गोकर्णाचं निळं फूल तुम्ही अन्नपूर्णा देवीला, त्याचबरोबर शंकराला अर्पण करायचं आहे. यामुळे बघा विशेष प्रकारचं शुभफळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता बघूया कोणत्या झाडाची पानं आपल्याला श्रावण पौर्णिमेला शनिवारी घरामध्ये आणायची आहेत. तर ती पानं आहेत रुईची पानं आणि त्याचबरोबर आंब्याची पानं. लक्षात घ्या, रुईची पानं आणि आंब्याची पानं जर आपण या श्रावण पौर्णिमेला घरामध्ये आणली तर त्याचा शुभ लाभ आपल्याला अनेक प्रकारे मिळणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आणल्यानंतर बघा ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आपल्याला 11 रुईची पानं घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला 11 ही आंब्याची पानं आणायची आहेत. आणल्यानंतर ही पानं स्वच्छ धुवून घ्या. रुईच्या पानांची माळ करून घ्यायची आहे. प्रत्येक पानावर तुम्हाला कुंकू लावून घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करा आणि त्या प्रत्येक पानावर तुम्हाला अशा प्रकारे टिळा लावायचा आहे. आणि ही पानं जी आहेत तर आपल्या देवघरासमोर आपल्याला तिथे बसायचं आहे. त्याचबरोबर या आंब्याच्या पानांच्या देखील तुम्हाला 11 पानांचं तोरण करून घ्यायचं आहे. त्या पानावर देखील तुम्हाला कुंकवाने टिळा लावायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करताना देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर धूप अगरबत्ती लावायची आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे. प्रसन्न वातावरणामध्ये देवी देवतांचा विशेष वास हा असतो. त्याचबरोबर त्या रुईच्या पानांना आणि आंब्याच्या पानांच्या तोरणाला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. आता जे 11 पानांचं आंब्याचं तोरण आहे ते आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. सकाळी सकाळीच हे तोरण जे आहे तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर बघा हे जे रुईच्या पानांचं तोरण आहे ते घेऊन तुम्हाला हनुमंताच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
हनुमंताच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ते रुईच्या पानांचं तोरण तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायचं आहे. तिथे असलेला जो दिवा आहे त्या दिव्यामध्ये स्वतः नेलेला आपण तेल जे आहे ते ओतायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 21 काळे उडीद न्यायला विसरायचं नाही. लक्षात घ्या, शनिवारचा दिवस आहे आणि नारळी पौर्णिमेचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला नक्कीच असे काळे उडीद हे हनुमानजींना अर्पण करायचे आहेत. त्यांच्या चरणापाशी ते आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्य म्हणून तिथे आपल्याला केळी ठेवायची आहेत आणि त्याचबरोबर गूळ फुटाणे हे ठेवायला विसरायचं नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. एवढ्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे येणाऱ्या शनिवारी केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असलेली संकट, अडचण जी आहेत तर त्या दूर होतात. तुमची कामं काही ना काहीतरी कारणामुळे अडकत आहेत तर ती देखील मार्गी लागतात. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या देखील दूर होतात. तुमच्या मुलांची प्रगती थांबलेली असेल, संपूर्ण घराची प्रगती थांबलेली असेल तर ती देखील चांगल्या प्रकारे होऊ शकते आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्णत्वाला नक्कीच जाते. त्यामुळे नक्की हा उपाय करा, कारण अशा प्रकारे जेव्हा आपण बघा नारळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करतो तेव्हा आपल्यावर हनुमानजींचा कृपा आशीर्वाद राहतो. आणि बघा, राखी पौर्णिमेचा दिवस आहे तर तुम्ही हनुमानजींना नक्की एक रक्षासूत्र जे आहे म्हणजे लाल आणि पिवळा धागा जो असतो म्हणजेच आपण त्याला राखी म्हणतो, तर तो नक्की तुम्ही तिथे ठेवायचा आहे. एखादी राखी तुम्ही लाल पिवळ्या धाग्याची नेली तरी चालेल किंवा जे रक्षासूत्र असतं ते अवश्य तुम्ही तिथे अर्पण करा. यामुळे बघा आपण हनुमानजींना असं सांगायचं आहे की आमच्या घराचं नेहमी रक्षण कर, मी तुम्हाला हे रक्षासूत्र जे आहे किंवा ही जे पौर्णिमेचा हा जो पवित्र धागा आहे राखी पौर्णिमेचा, मी तुम्हाला अर्पण करत आहे. माझ्या कुटुंबाचे रक्षण करा, माझ्या मुलाबाळांचे रक्षण करा आणि संपूर्ण माझ्या कुटुंबाची चांगली प्रगती होऊ द्या, असं देखील तुम्ही नक्कीच करू शकता. शक्य असल्यास तुम्ही या दिवशी गोकर्णीची निळी फुलं हनुमानजींना अर्पण करा. त्याचबरोबर शनी महाराजांना तेल अर्पण करायला विसरू नका आणि गोकर्णीचे 11 निळी फुलं जी आहेत ती शनी महाराजांना देखील अर्पण करा. यामुळे बघा शनीचे दोष जे आहेत तर ते कमी होतात. अनेक प्रकारच्या शनीच्या जे त्रास होतात तर त्यातून आपली सुटका होते. आणि हनुमानजी हे शनिदेवांचे एक मोठे भक्त होते, त्यामुळे शनिवारच्या दिवशी येणाऱ्या पौर्णिमेला जर तुम्ही शनी महाराजांची सेवा केली तर बघा आपल्यावर शनिदेवांचा पण आशीर्वाद राहतो आणि हनुमंताचा देखील आशीर्वाद राहतो.
तिथे तुम्ही हनुमानजींच्या समोर बसून हनुमानजींचा जप करायचा आहे, हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप देखील तिथे बसून तुम्ही करायचा आहे. नक्की हा उपाय करा. रुईच्या पानांचं तोरण, 11 पानांचं तोरण हे हनुमानजींना अर्पण करा, काळे उडीद अर्पण करा आणि मी सांगितलेला जो नैवेद्य आहे तो नक्की तिथे ठेवून या. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजाला देखील आंब्याचं जे तोरण आहे, आंब्याच्या पानांचं तोरण, ते नक्की पौर्णिमेच्या दिवशी लावायचं आहे. आंब्याच्या झाडामध्ये साक्षात प्रभू श्री रामचंद्रांचा आणि हनुमंताचा वास असतो. प्रभू श्री रामचंद्र म्हणजेच भगवान विष्णूंचा ते अवतार आहेत. त्यामुळे बघा, पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा आपण आंब्याचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आकर्षित होतात आणि आपल्या घरामध्ये ते नेहमी वास करतात. कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामधून आत प्रवेश करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी लगेचच हे मुख्य दरवाजाला लावलेलं तोरण निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अगदी ते महिनोन महिने तसंच ठेवायचं नाही, कारण यानेच मग जास्त नकारात्मक ऊर्जा वाढणार आहे. दुसऱ्या दिवशी लगेचच हे तोरण आपल्याला काढायचं आहे. नक्की हा उपाय करा. या दोन झाडाची पानं शनिवारी येणाऱ्या पौर्णिमेला म्हणजे श्रावण पौर्णिमेला नक्की घरामध्ये आणा. सांगितलेला उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.